तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका मयूर. आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या तुम्हाला पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आता निघालेलो जामखेडला. तर निघता निघता हे डायनासोर म्हणजे छोटा डायनासोर बा सापडलेला आहे आम्हाला. तेव्हा असा म्हणजे स्लो मोशनमध्ये चालतोय, तर त्याचा एक शूट घेतला आपण थोडासा, मग आपण पुढं निघालो. तर हे बघा, हात सोडून बैलगाडी चालवते. तर आपल्या गावाकडे लय भेटते तर असे म्हणजे भारीमध्ये बैलगाडी चालवणारे. मग थोड्या वेळानंतर आपण पोचलो नान्नजमध्ये. नान्नजमध्ये पोचल्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं भगवा ध्वज घेतला. मग नंतर आपण थोडं पुढं जाऊन मग पेट्रोल टाकावं म्हणलं, तर पेट्रोल टाकायला गेलो पंपावर. पंपावर टाकलं शी दोनशे रुपयाचं पेट्रोल. पेट्रोल टाकल्यानंतर मग पुढच्या वरातला निघालो आपण. तर मग निघाले निघाल्या ही लालपरी बघितली वगैरे मस्तपैकी, वातावरण पण मस्त होतं. ह्यो बुलेटवाला तर आम्हाला ओव्हरटेक करूनच पुढे गेला. तर नंतर मग आम्ही थोड्या वेळात जामखेडमध्ये पण पोचलो. तर जामखेडमध्ये पोचल्या पोचल्या मग आपल्याला आपण आलेलो ते काम करायचं होतं. आपण आलो आहे मेन मुद्दा भावाला इथं सोडायला एस टी स्टँडला, तेव्हा आला बीडून, तर त्याला सोडायला आलेलो इथं. त्याला सोडलं आपण, बाय बाय म्हणलं, येतो म्हणलं, ये भेट. तर मग थोड्या वेळाने गेलो आपण मग इथं शोरूममध्ये. शोरूममध्ये गेल्या गेल्या आपल्याला थोडं गाडीचं काम करायचं होतं थोडं, मग ती काम करायला लावलं. मग म्हणलं तवर आपण थोडं गाड्या फिड्या बघून यावं. मग गाड्या बिड्या बघायला गेल्या, मस्त गाडी फिडी बघितली मी, पण म्हणलं परत घेऊ. मग काम ही झाल्यानंतर गाडी आपण काढली साईडला, गाडी काढली मस्तपैकी निघालेलो, पण ट्रॉफिक लागलं. ट्रॉफिक लागल्यानंतर परत आपण गेलो स सरकार कलेक्शनमध्ये कपडे घ्यायला. कपडे घ्यायला मस्तपैकी कपड्याचा एक कुर्ता फिरता घेतला. ए मग शेटला म्हणलं, शेट येतो आम्ही सिंदाच्या दुकानातच येतो, आम्ही दुसऱ्या दुकानात जात नाही, चांगलं दुकान आहे. नंतर आपण अशा भेळमध्ये गेलो रेग्युलरप्रमाणे भेळ खायला. मस्तपैकी भेळची ऑर्डर दिली, मटकी भेळ. मग काय शुभम काटे मोबाईलच बघतोय. भेळ आल्या आल्या मस्तपैकी भेळ आली. मग मस्त म्हणलं लिंबू पिळून घ्यावं. लिंबू फिंबू पिळून मस्तपैकी भेळ हाणली आणि निघालो आपलं गावाकडे. गावाकडे निघाले निघाले इथं बघ सिद्धार्थ लेंडे भेटलेत आम्हाला. तर बाईनी चष्मा फिष्मा घालून फुल गाडी फिडी पळवतात. मग ते पेट्रोल पंपावर थांबले, मग आम्ही पुढे निघालो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र.